माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. माझ्या कथेचं नाव आहे लोणचं. एक गोरे गुरुजी नावाचे एक गुरुजी होते. ते फार शिस्तप्रिय आणि तेवढेच मायाळू सुद्धा. एके दिवशी शाळा भराली. सगळे मुलं परिपाठाला उभे राहिले. परिपाठ सुरू झाला. थोड्या वेळाने परिपाठ सुद्धा संपला. सगळे मुलं आपापल्या वर्गामध्ये गेले. तेव्हा पाचवीचा वर्ग खूप धिंगाणा करत होता. कोणी बेंचवर नाचत होता तर कोणी खुर्चीवर बसून शिक्षकासारखं बोलत होता, कोणी फळ्यावर लिहत होतं. असं सगळे खूप धिंगाणा करत होते. गोरे गुरुजींचा वर्गामध्ये पाऊल पडताच सगळा वर्ग शांत बसला. वर्गामध्ये स्मशान शांतता पसरली. गोरे गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जेवणाची सुट्टी झाली. आता आपल्याला जेवण करायचे म्हणून मुलं हात धुण्यासाठी वर्गाच्या बाहेर गेले. तेव्हा हात धुवून आपापला डब्बा घेऊन जातच होते. तेवढ्यात एक राजू नावाचा मुलगा जोरात ओरडला, गुरुजी माझा डब्बा चोरीला गेला, गुरुजी माझा डब्बा चोरीला गेला, असं तो जोराजोरात रडू लागला. नंतर त्याला त्याचे गोरे गुरुजी प्रेमाने सांगतात, अरे चोरीला गेला नसेल, इकडं तिकडंच पडलेला असेल, जा शोध. राजू शोधू लागला पण त्याचा डब्बा काही सापडेना. नंतर त्याचे मित्र त्याला म्हणू लागले, आजच्या दिवस तू आमच्यामध्ये जेवण कर. राजू कसं बसं 2-3 घास खातो आणि आपल्या बेंचवर जाऊन बसतो. गोरे गुरुजी वर्गात येतात. ते शिकवायला अजून सुरुवात करतात. थोड्या वेळाने शाळा सुटते. सगळे मुलं जेव्हा आपापल्या घरी जात असतात तेव्हा सगळ्यांच्या तोंडातून एकच चर्चा निघत असते, ती म्हणजे राजूचा डब्बा कोणी चोरला असेल, राजूचा डब्बा चोरीला गेला. सगळी मुलं आपापल्या घरी पोहोचतात. दुसरा दिवस तसाच घडतो. शाळा भरते. सगळे मुलं रांगेत रांगेत उभे राहतात. थोड्या वेळाने परिपाठ सुरू होतो. नंतर परिपाठ संपतो. सगळे मुलं आपापल्या वर्गात जातात. पण पाचवीचा वर्ग अजून धिंगाणा करत होता. कोणी बेंचवर उड्या मारत होता तर कोणी टेबलावर नाचत होतं, कुणी शिक्षकांच्या खुर्चीवर बसून शिक्षकासारखं बोलत होतं. गोरे गुरुजींचा वर्गामध्ये पाऊल पडताच सगळा वर्ग शांत बसला. वर्गामध्ये स्मशान शांतता पसरली. गोरे गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जेवणाची सुट्टी झाली. सगळे मुलं हात धुण्यासाठी वर्गाच्या बाहेर गेले. नंतर आपापला डब्बा घेऊन जेवणासाठी गेले. नंतर गोरे गुरुजी सुद्धा आपला डब्बा घेऊन जेवायला गेले. तेव्हा एक श्याम नावाचा मुलगा सगळ्यांचे दप्तर चेक करत होता. तेव्हा त्याला रामूच्या दप्तरामध्ये राजूचा डब्बा सापडतो. तो जोरात ओरडू लागतो, गुरुजी चोर सापडला, गुरुजी चोर सापडला, असं तो जोराजोरात ओरडू लागतो. नंतर काही मुलं येतात. कोणी रामूचं कान पकडत असतो तर कोणी रामूचं पाय, असे त्याचे सगळे अवयव धरून त्याला ओरपाटत ओरपाटत गोरे गुरुजीच्या जवळ नेतात. गोरे गुरुजी त्याला म्हणतात, अरे ह्या रामूला असं ओरपाटत का आणत आहात तुम्ही? नंतर ते मुलं म्हणतात, गुरुजी हाच तो चोर ज्याने राजूचा डब्बा चोरला, हाच तो चोर. असे सांगू सांगू मुलं दंगा करू लागतात. नंतर गोरे गुरुजी त्याला प्रेमाने विचारतात, का रे रामू, डब्बा चोरलास का? तो म्हणतो, खरं सांग, डब्बा चोरलास का? तो म्हणतो, हम्म. गोरे गुरुजींना राग येतो. ते पारावर चढतात. नंतर ते रामूच्या पाठीवर एक जोरात धपाटा देतात. नंतर रामू खाली पडतो आणि त्याच्या तोंडातून लोणच्याची फोड बाहेर पडते. मुलं दंगा करू लागतात, गुरुजी लोणच्याची फोड, लोणच्याची फोड, बघा हाच तो चोर, हाच तो चोर ज्याने राजूचा डब्बा चोरला, असं मुलं दंगा करू लागतात. नंतर गोरे गुरुजी त्याला वर्गाकडे नेतात आणि त्याला सांगतात, काय रे गाढवा, डब्बा चोरलास का? तुझी का इतकी गरिबी आली होती की तुला डब्बा चोरावा लागला? नंतर तो रडल्या आवाजात म्हणतो, गुरुजी, माझ्या आईची तब्येत बरी नाही. तिनं म्हटलं शेजाऱ्याकडून एक लोणच्याची फोड आणि दोन भाकरी आण. मी शेजाऱ्याकडे कुठं मागायला जाऊ, म्हणून मी डब्बा चोरला. शपथ, आजपासून डब्बा चोरणार नाही, असं तो रडल्या आवाजात म्हणू लागला. नंतर त्याला गोरे गुरुजी म्हणतात, तू जर मला म्हटलं असता तर मी तुझ्या आईसाठी डब्बा आणला असता, तुला चोरी करायची काय गरज होती का? नंतर गोरे गुरुजी त्याला समजावून सांगतात, बघ आजपासून डब्बा चोरायचा नाही, तुझ्या आईसाठी उद्यापासून मी डब्बा आणतो. तेवढ्यात शाळा सुटते. सगळे मुलं आपापल्या घरी जातात. तिसरा दिवस तसाच उघडतो. सगळे मुलं गोरे गुरुजी उठतात. ते रामूच्या आईसाठी डब्बा तयार करतात आणि शाळा भरायला तर खूप उशीर आहे, ते शाळा भरायला तर खूप वेळ आहे, म्हणून ते बातमीपत्र वाचत बसतात आणि डब्बा खुंटीला अडकून ठेवतात. तेव्हा काही मुलं पळत येतात, गुरुजी गुरुजी गुरुजी. गोरे गुरुजी त्याला म्हणतात, अरे मुलांना काय झालं, इतक्या पळत का आलात तुम्ही? नंतर ते मुलं म्हणतात, गुरुजी रामूची आई गेली. गोरे गुरुजी म्हणतात, काय, रामूची आई गेली? गोरे गुरुजींना धक्काच बसतो. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. नंतर गोरे गुरुजी त्या डब्याकडे बोट दाखवत म्हणतात, रामूच्या आईसाठी आणलेला डब्बा खुंटीतच अडकून राहिला, रामूच्या आईसाठी आणलेला डब्बा खुंटीतच अडकून राहिला.